मी दुकानात गेले आणि दुकानदाराला म्हटलं, एक बंदूक द्या. त्याने विचारलं, 6 गोळ्यांची हवी की 9? तर जास्त गोळ्याच बऱ्या म्हणून मी 9 गोळ्यांची बंदूक घेतली आणि आले. बंदूक घेणं इतकं सोपं नसतं. शस्त्रांच्या दुकानातून खरेदी करून घरी ठेवता येईल अशी बंदूक कोणतीही सामान्य वस्तू नाहीये. यासाठी तुम्हाला परवाना म्हणजेच गन लायसन्स आवश्यक आहे. पण हा परवाना कसा मिळतो आणि तो कुठे बनवावा लागतो? आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स सारखा तो सहज बनवला जाऊ शकतो का? आणि या परवान्याची व्हॅलिडिटी किती असते? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला जाणून घ्यायची आहेत. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण बघताय Lokmat. खरं तर बंदूक परवाना ही साधी गोष्ट नाहीये, पण महाराष्ट्रात 2023च्या आकडेवारीनुसार 93,520 जणांकडे बंदुकीचा परवाना आहे. देशात बंदूक परवान्यात UP हे अव्वल आहे आणि तिथे 13,29,584 लोकांकडे बंदुकीचा परवाना आहे. तर बंदुकीचा परवाना कसा मिळवायचा याची एक प्रोसिजर आहे. आर्म्स ऍक्ट 1959 अंतर्गत प्रशासनाकडून परवाना घेऊन स्वसंरक्षणासाठी शस्त्र मिळवता येतं. आणि जर तुम्हाला स्वसंरक्षणासाठी पिस्तूल घ्यायची असेल तर परवाना मिळवण्यासाठी तुमचं वय 21 किंवा त्यापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. तुम्ही भारताचे नागरिक असणं आवश्यक आहे आणि तुमच्यावर गंभीर गुन्हे दाखल नसावेत. तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी असायला हवं. तुमच्याकडे कोणतीही सरकारी देणी नसावीत असं म्हटलं जातं. तर या सर्व पात्रते व्यतिरिक्त एक महत्त्वाची अट अशी आहे की तुम्हाला तुमच्या जीवाला धोका असल्याचं कारण द्यावं लागेल. तर काही खेळाडू नेमबाजीसाठी शस्त्र परवाना देखील घेतात. आता हा परवाना नेमकं कोण जारी करतं? तर परवाने देण्याचे अधिकार राज्य सरकारच्या गृह विभाग किंवा गृह मंत्रालयाला देण्यात आले आहेत. वेगवेगळ्या राज्यांमध्ये DM म्हणजेच जिल्हा दंडाधिकारी, जिल्हाधिकारी, आयुक्त किंवा त्या दर्जाचे इतर अधिकारी परवाने जारी करतात. पण पोलीस स्टेशन आणि स्थानिक प्रशासन देखील यात महत्त्वाची भूमिका बजावतं आणि यासाठी तुम्हाला एका निश्चित स्वरूपाचा अर्ज करावा लागतो. कोणत्या प्रकारचं शस्त्र आवश्यक आहे ते सांगावं लागतं. पिस्तूल, रिव्हॉल्व्हर सारखी छोटी शस्त्र किंवा रायफल, डबल बॅरल यासारख्या मोठ्या बंदुका. आता या परवान्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते देखील पाहूया. ओळख प्रमाणपत्र आणि ऍड्रेस प्रूफ, तुम्ही मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या निरोगी आहात हे सांगणारं वैद्यकीय प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र ज्यावरून कळेल तुमचं वय 21 वर्ष किंवा त्याहून अधिक आहे, चारित्र्य प्रमाणपत्र ज्याच्यावर तुमच्यावर कोणतेही गंभीर गुन्हे दाखल नाहीत हे ज्यातून स्पष्ट होईल, उत्पन्नाची माहिती कारण तुम्ही करदाते असाल तर तुम्ही जबाबदार नागरिक आहात, मालमत्ता, नोकरी किंवा व्यवसायाची कोणतीही माहिती आणि तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे दायित्व किंवा कर्ज असल्यास त्याबद्दल माहिती देणं आवश्यक आहे. आता हा शस्त्र परवाना मिळवण्याची प्रक्रिया काय आहे? तर सगळ्यात आधी तुम्हाला DM म्हणजेच जिल्हाधिकारी किंवा आयुक्तांच्या कार्यालयात अर्ज करावा लागेल आणि इथून तुमचा अर्ज एसपींच्या कार्यालयात आणि नंतर तिथून तुमच्या स्थानिक पोलीस ठाण्यात पाठवला जातो.
त्यानंतर पोलीस ठाण्यात तुमची पडताळणी होईल. तुमची ओळख, काम आणि गुन्हेगारी रेकॉर्ड बद्दल माहिती घेतली जाईल. गरज भासल्यास क्राईम रेकॉर्ड ब्युरोमध्ये देखील तपास केला जातो. पोलीस स्टेशननं केलेल्या तपासाची क्रॉस चेक केली जाते आणि नंतर अहवाल SP कार्यालयाकडे पाठवला जातो आणि तिथून औपचारिकता पूर्ण केल्यानंतर तुमचा अर्ज अहवालासह DM कार्यालयात परत पाठवला जातो. आवश्यकता असल्यास किंवा संशय आल्यास गुप्तचर विभागाकडून तपास देखील केला जातो. आता सर्व अहवालांवर आधारित DM तुम्हाला परवाना द्यायचा की नाही हे ठरवतात. तुम्हाला परवाना द्यायचा की नाही हे सर्वस्वी त्यांच्या निर्णयावर अवलंबून आहे. फक्त सर्व अहवाल हे योग्य आहेत याचा अर्थ असा नाही की तुम्हाला परवाना लगेच मिळून जाईल. तर परवाना मिळण्याची प्रक्रिया खूपच किचकट आहे. जर तुमच्या बाजूने सर्व काही ठीक झालं आणि डीएमची इच्छा असेल तर तुम्हाला एका महिन्याच्या आत हा परवाना मिळू शकतो, नाहीतर वर्षभर देखील या परवानासाठी जातं. आता तुम्हाला परवाना मिळाल्यास तुम्ही तेच शस्त्र खरेदी करू शकता ज्यासाठी तुम्ही अर्ज केला होता आणि तुम्ही सरकारी नोंदणीकृत दुकानांमध्ये शस्त्र खरेदी करू शकता. मग तो घ्यावा लागेल आणि प्रशासनाकडे त्या शस्त्राचं तपशील हे नोंदवावं लागेल. तुमच्या शस्त्राची नोंद देखील तुमच्या संबंधित पोलीस ठाण्यात ठेवली जाते. तिथं नोंदणी केल्यानंतर आपण आपल्याजवळ पिस्तूल, रायफल ह्या ठेवू शकतो. परवाना मिळाला, बंदूक आहे, पण गोळ्यांच्या नोंदी ठेवणं देखील तितकंच महत्वाचं आहे. बंदुकीच्या परवान्यासाठी अर्ज करण्यासोबतच गोळ्यांसाठी देखील परवानगी घ्यावी लागते. गोळ्यांचा निश्चित असा कोटा आहे. तुम्ही गोळ्या कुठे खर्च केल्या याची नोंद देखील ठेवावी लागेल आणि त्याची माहिती ही द्यावी लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला पुन्हा नवीन गोळ्या दिल्या जातात. तुमची शक्ती दाखवण्यासाठी किंवा दहशत निर्माण करण्यासाठी तुम्ही गोळ्या झाडल्या असतील तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. आता या परवान्याची देखील व्हॅलिडिटी असते का किंवा किती काळासाठी खरं तर हा परवाना वैध असतो? तर यापूर्वी बंदुकीचा परवाना 3 वर्षांसाठी उपलब्ध होता, पण आता हा कालावधी सरकारनं 5 वर्षांपर्यंत वाढवलाय. या कालावधीनंतर म्हणजेच वैधता संपल्यानंतर परवान्याचं पुन्हा नूतनीकरण करावं लागेल आणि त्यासाठी परवानाधारकाची फेरतपासणी केली जाते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका व्यक्तीकडे 2 पेक्षा जास्त शस्त्र असू शकत नाहीत. आता तुम्ही शस्त्र घेतलं याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुठे देखील बंदूक फिरवत राहाल. जिल्हास्तरासाठी तुम्हाला प्राथमिक परवाना दिला जातो, तर शस्त्र हे तुमच्यासोबत दुसऱ्या जिल्ह्यात किंवा राज्यात हे न्यायचं असेल तर स्वतंत्र अर्ज तुम्हाला करावा लागेल. राज्य किंवा देश पातळीवर परवाना द्यायचा की नाही हे ठरवण्याचा अधिकार गृह मंत्रालयाला आहे. राष्ट्रीय परवाने हे फक्त केंद्रीय मंत्री, खासदार, खेळाडू आणि सुरक्षा अधिकारी यांनाच दिले जातात.
आता या शस्त्रांसंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी पाहूयात. ज्याच्या नावावर परवाना आहे तोच ते शस्त्र ठेवू शकतो. ते हस्तांतरित किंवा विकलं जाऊ शकत नाही. शस्त्रांचा वापर हा दिखावा करण्यासाठी करू नये असं देखील सांगितलंय. तर कोणत्याही लग्न समारंभात, निवडणुकीतील विजय यासाठी आनंदाच्या गोळीबारात त्याचा वापर न केलेलाच बरा. एखाद्याला धमकावण्यासाठी किंवा गुन्हेगारी कृत्यांसाठी याचा वापर करणं हा गुन्हा आहे. शिकार, करमणूक किंवा गुंडगिरीला भडकवण्यासाठी शस्त्र वापरलं जाऊ शकत नाही. निवडणुकीच्या वेळी दंगलीची भीती किंवा इतर कोणत्याही वेळी प्रशासन शस्त्र जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा बंदुकीच्या दुकानात जमा करण्यास हे सांगू शकतं. या अटी आणि शर्तींचं पालन न केल्यास परवाना रद्द देखील केला जाऊ शकतो आणि शस्त्र समर्पण केलं जातं. परवानाधारक शस्त्रानं इतर कोणाचा जीव धोक्यात आणल्यास कायद्यातील तरतुदींनुसार तुरुंगवास किंवा जबर दंड किंवा दोनही शिक्षा होऊ शकतात. कोणत्या कलमात गुन्हा दाखल झालाय त्यावर ते अवलंबून आहे. तर IPCच्या कलम 307 अंतर्गत खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल केला जातो, ज्यात 10 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. मॉक फायरिंगमध्ये एखाद्याला गोळी लागली आणि त्याचा मृत्यू झाला तरीही त्या व्यक्तीवर दोषी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल आणि कठोर शिक्षा देखील होऊ शकते. आणि त्यामुळेच एकूणच घडणाऱ्या घटना पाहता बंदुकीचा परवाना मिळवणं ही साधी सोपी गोष्ट आहे का असा प्रश्न खरं तर पडणं साहजिक आहे. पण या माहितीवरून लक्षात येईल की ही प्रोसेस इतकी सोपी नाही, कारण एकाचा परवाना असलेल्या बंदुकीतून जर दुसऱ्यानं गोळी झाडली तरी देखील बंदुकीचा परवाना ज्याच्याकडे आहे त्याच्यावर देखील कारवाई होऊ शकते. आणि त्यामुळेच ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.